महावितरणचा उपकार्यकारी अभियंता अँटी करप्शनच्या जाळ्यात. पेण येथील महावितरण कार्यालयातील लोकसेवक उपकार्यकारी अभियंता संजय जाधव याला पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाच्या नवी मुंबई खात्यानं रंगेहात पकडले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार खालापूर येथील तक्रारदारच्या मालकीच्या जागेमधून महावितरण विभागाचे विद्युत उच्च दाबाच्या वाहिन्या गेलेल्या असून सदर वाहिन्या या एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतरित करण्याकरता जागा मालक यांनी तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या शाक्य एंटरप्राइजेस या कंपनीस काम दिलं होतं. सदर काम करून घेण्याबाबतचे अधिकारपत्र शाक्य एंटरप्राइजेसच्या वतीनं तक्रारदार यांना दिले होते. सदर कामाचा तांत्रिक परवाना पेण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड पेण सर्कल जिल्हा रायगड यांना कार्यालयात प्रलंबित होता. सदर परवाना लवकरात लवकर मिळण्याकरता तक्रारदार यांनी जमीन मालक यांच्या वतीनं सदर कार्यालयातील उपकार्यकारी अधिकारी संजय जाधव यांना भेटून सदर कामाचा तांत्रिक परवाना लवकरात लवकर मिळण्याकरता विनंती करून अर्ज सादर केला होता. सदर तांत्रिक परवाना देण्याकरता संजय जाधव यांना तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपयांच्या लाचेच्या रकमेची मागणी केली होती. याबाबत तक्रारदार यांनी सात जुलै रोजी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई कार्यालयात तक्रार दिली होती. या तक्रारीच्या अनुषंगानं शासकीय पंचासमक्ष आज आठ जुलै रोजी केलेल्या लाचेच्या सत्यता पडताळणी दरम्यान संजय जाधव यांना तक्रारदार यांच्याकडे प्रलंबित कामाची पूर्तता देणेकामी रुपये पाच हजारच्या लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर नवी मुंबई लाचलुचपत विभागानं रचलेल्या सापळ्यात रुपये पाच हजाराची लाच घेताना पेण येथील सरकार कार्यालयात उपकार्यकारी अभियंता संजय जाधव याला रंगेहात पकडून ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक अरुंधती येळवे, पोलीस नाईक विशाल अहिरे, महिला पोलीस नाईक प्रमिला विश्वासराव, महिला पोलीस नाईक उमा बासरे, पोलीस शिपाई निखिल चौलकर, महिला पोलीस शिपाई योगिता चाळके यांच्या पथकानं शिवराज पाटील पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्र ठाणे, संजय गोविलकर अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्र ठाणे आणि सुहास शिंदे अपर पोलीस अधीक्षक अँटी करप्शन ब्युरो ठाणे परिक्षेत्र ठाणे यांच्या मार्गदर्शनात पार पडली.